मित्रांनो नमस्कार. माझं नाव सचिन भगवान महाजन, राहणार नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आज अ, आपल्या संतांनी जे सांगितलं आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. त्याचप्रमाणे आज हा व्हिडिओ बनामागचं कारण असं आहे की आज पाच सप्टेंबर आहे. पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिवस. आपल्याला जे शिक्षक, जे गुरुवर्य जे आपल्याला ज्ञान देतात, आपल्यावर संस्कार घालतात आणि यातून आपलं उदर म्हणजे आपलं जे जीवन आहे हे पूर्ण बदलवण्याचं काम हे आपले गुरुवर्य करतात. मित्रांनो, तुम्ही असं म्हणत असाल की शेतामध्ये राहून आ, भाऊ असं कसं सांगतोय की की तसं आप माझ्या जीवनात जे घडलेलं आहे ते सत्य परिस्थिती तुम्हाला आज मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आज हा मोसमीचा जो प्लॉट बघत आहे, एक हजार झाडांचा मोसमीचा प्लॉट आहे. हा प्लॉट पूर्णतः म्हणजे असं वाटायचं मनात की आता काढून टाकावं, परंतु अ, माझे गुरुवर्य श्री अ, अ, सुरेश भाऊ पोकळे आणि नंदभाऊ किशोर पोकळे हे सत्तावीस एप्रिलला आपल्याकडे आले आणि त्यांचे हे पाय आपल्या या मोसमीला लागले आणि या मोसमीचा नक्षाच बदलला. मित्रांनो, पूर्णतः काडीवर येऊन गेलेला हा बगीचा होता. अ, झाडाचं वय साधारणतः आज हे आता हे पाचवं वर्ष चालू आहे. तर तरी तुम्ही बघू शकता की आज हा मोसमीचा प्लॉट इतका एकदम उत्तम झालेला आहे की <clears throat> जेवढे आपले गुरुवर्यांचं जेवढं माझं मार्गदर्शन केलं तेवढं पूर्णतः मी याच्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. चाळीस वीस चाळीस फॉर्म्युला हा जो पोकळे साहेबांचा जो फॉर्म्युला आहे हा इथं अंमलात आणलेला आहे. <clears throat> तसेच अ, आज मोसंबी अ, जी गळ आहे, शेतकरी ज्याला त्रासलेले आहेत त्याला आपण कुठे ना कुठे आळा घालण्याचं काम केलेलं आहे. आणि जी मोसंबी जी आपली पिवळी पडली होती ती पूर्णतः व्यवस्थित म्हणजे नव्वद टक्के तरी असं म्हणता येईल की पूर्णतः ती कव्हर केली गुरुवर्य आपले पोकळे साहेबांमुळे. तरी आज पाच सप्टेंबर असल्या कारणाने हा छोटासा एक व्हिडिओ मी त्यांना पाठवत आहे. एक माझी एवढी विनंती आहे की त्यांनी एक शिष्य म्हणून हा एवढा व्हिडिओ त्यांनी स्वीकारावा. धन्यवाद. झूम करून झूम.